संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात कला गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी इयत्ता 7वी अ च्या विद्यार्थ्यांनी कला गुण दर्शन हा सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रम खूप सुंदररित्या सादर केला. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले, तर वर्गशिक्षिका नूतन मडूर यांनी विशेष मार्गदर्शन केले. अलंकार व व्यंजने या विषयाचं सादरीकरण करण्यात आलं. विविध पक्षी आणि प्राण्यांचे आवाज विद्यार्थ्यांनी अप्रतिमरित्या व्यक्त केले. 23 ऑगस्ट रोजी विज्ञान केंद्रात दिलेल्या भेटीदरम्यान प्रश्नमंजुषेत विचारलेल्या प्रश्नांचे सादरीकरण करण्यात आले. याशिवाय 19 जुलै रोजी कोटणीस स्मारकाची द्विदिवसीय सहल झाली. लिटल सायंटिस्ट उपक्रमात विविध शास्त्रीय वस्तूंचं सादरीकरण केलं गेलं. आदिशक्ती देवीवर नृत्य सादर करण्यात आलं. कराटेचे काही प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. लेझिम किंवा नृत्य सादरीकरणात विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट काम पाहून दिलं. कन्नड गीत सुद्धा समाविष्ट करण्यात आलं. शिवतांडव स्तोत्र व त्यांच्या जोडीला वाद्यांची साथ विशेष ठरली. इंग्रजी मूकनाटिका, विज्ञान विषयातील फुला पानांचे भाग व त्यांचे विश्लेषण, 8 ग्रेट सायंटिस्ट यांची माहिती, हिंदी व इंग्रजी कविता वाचन व नृत्य यांसारख्या सत्रांनी कार्यक्रम समृद्ध केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्कृती सलगर पुजारी यांनी केले, तर या कार्यक्रमाचा समारोप सन्मान प्रमाणपत्र देऊन झाला, ज्यात सर्व सातवीच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता.